राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष अर्जुन भाऊ चौधरी यांच्या घरी गेल्या पन्नास वर्षांपासून नवसाला पावणारा गणपती बाप्पा विराजमान झाला. अर्जुन बुवा चौधरी यांच्या आईने गणरायाला नवस केला होता आणि तेव्हापासूनच त्यांच्या घरी दरवर्षी भक्तिभावाने गणपती बाप्पाची स्थापना व पूजा अर्चा केली जाते. यावेळी या गणेशोत्सवाला पन्नास वर्ष पूर्ण झाली असून या सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरा करण्यात आला. यावेळी या गणेशोत्सवाला अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. सत्यनारायण महापूजेचे आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. मित्रपरिवार, नागरिक व अनेक राजकीय नेते, उद्योजक, समाजसेवक मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शन घेतले. यावेळी अर्जुन बुवा चौधरी, संतोष अर्जुन चौधरी, अजिंक्य अर्जुन चौधरी, विजय अर्जुन चौधरी तसेच संपूर्ण चौधरी कुटुंबियांनी यावेळी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले.
संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा हा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला तू कुलराजा धन्य झालो देवा. पूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा.
मन सुंदर सुंदर जसा मोगरा, सदा फुलीचा साज नाचरा. ही जाळी जुई वाऱ्याशी डोले, रात राणी ताऱ्यांशी बोले. शेवंतीने स्वप्न सजवला, झेंडू संग भक्ती रमूया.
नमस्कार, मी मृणाली चौधरी, श्री अर्जुन बुवा चौधरी काटे यांची अ, धाकटी सून. अ, आमच्या घरी यंदा अ, गणेश उत्सवाचं पन्नासावं वर्ष स- साजरी करण्यात येत आहे. सर्व गणेश भक्तांना माझ्याकडून मनपूर्व शुभेच्छा. अ, ह्या वर्षी आमच्या इथे महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भरपूर नागरिकांची अ, गर्दी झाली आहे. तरी अ, आमच्याकडून, सर्व कुटुंबाकडून तुम्हाला अ, खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.